डोळ्यातल पाणी, झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी हासू जरी कणा वाकला, घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धाप र, लई अवघड हाय गड्या, उमगाया बाप र, उमगाया बाप र, उमगाया बाप र.
तो बाप माणसाला कळणं खूप अवघड आहे महाराज. जीवनातले मायबाप गेल्याच्या नंतर आता पुन्हा आपल्यावर निस्वार्थपणे प्रेम करणारं पात्र या ठिकाणी संपून जात असते. म्हणून जोपर्यंत मायबाप आहेत त्यांना जपण्याचा प्रयत्न करा गड्या. सांगू तुम्हाला, आपले मायबाप जर थकलेले असतील ना, आणि मायबाप जर टकली लावत असतील, आता जसं जसं वय वाढत